मी तुमच्यासोबत पैज लावते की ही रेसिपी तुम्ही या अगोदर अशा पद्धतीने बनवलीच नसेल. तेलामध्ये लसण जिरं छान परतून घ्यायचं, त्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, धना जिरा पावडर, जाडा खोबरा किस टाकायचा आणि कढीपत्ता टाकायचा, आमचूर पावडर टाकायचं, छान असं परतून घ्यायचं. परतल्यानंतर त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, छान अशी मिक्स करायची, थोडा वेळ परतून घ्यायची आहे. तर या ठिकाणी हे कोथिंबीर मसाला तयार झालेला आहे. त्यानंतर पापड हे एका मिनिटापेक्षाही कमी वेळेपर्यंत भिजत घातलेले आहेत. जवळपास 30 सेकंदामध्ये पापड भिजून तयार झाला. त्यानंतर एक एक पापड उचलला, अशा पद्धतीने ठेवला, त्यामध्ये सारण भरलं आणि त्यावर असेल तर चीज टाका, नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल. आणि अशा पद्धतीने घडी पाडून घेतली. आता पापडाला बरेच असे छिद्र होते, त्यासाठी मी अजून एक पापड वापरला आणि त्याची घडी करून घेतलेली आहे. म्हणजे तळताना सारण बाहेर येणार नाही, छान असं मधातच राहील. हे सगळे पापड अशा पद्धतीने बनवले. बनवल्यानंतर लगेच तेलात टाकायचे नाही, थोडा वेळ सुकून घ्यायचे आणि नंतर तेलात सोडायचे आहे. उलट पुलट करून छान असे हे तळून घ्यायचे आहे. आहे की नाही खूपच मस्त अशी रेसिपी. आणि खरं सांगा बरं का, तुम्ही ही रेसिपी या अगोदर अशा पद्धतीने बनवली का? आणि नाही बनवली असेल तर कमेंट्स करून सांगा आणि बनवली असेल तरीही कमेंट्स करा. आतमध्ये इतकं मस्त असं हे सारण झालेलं आहे आणि वरून पापडाची मस्त कुरकुरीत कोटिंग झालेली आहे. चवीला तर ही रेसिपी खूपच भन्नाट झालेली आहे. पण बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका.
धन्यवाद.
ही रेसिपी आज मी पहिल्यांदाच बनवली, पण मला जमली की नाही काय माहीत. तुपामध्ये लसूण फ्राय करून घेतला, त्यामध्ये सुक्या लाल मिरच्यासुद्धा टाकल्या. छान फ्राय झाल्यानंतर थोडं थंड झाल्यानंतर हातानेच मस्त त्याला कुचकरून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये बटर टाकून घेतलं, कोथिंबिरी टाकली, ऑरिगॅनो टाकलं, छान असं मिक्स करून घेतलं. आता मिक्स झाल्यानंतर लादीपाव घरात होता, त्याला मधातून कट करून घेतलं. त्यावर हे सगळं सारण असं टाकून दिलं आणि भरपूर असं चीज टाकून घेतलं. त्यावर अजून एकदा ऑरिगॅनो, चिली फ्लेक्स, कोथिंबिरी टाकली, कढईला तूप लावलं, त्यावर ठेवलं आणि एकदम बारीक गॅसवर होऊ दिलं. नंतर लक्षात आलं की ताव्यावर ठेवा लागत होतं, मग ताव्यावर ठेवलं आणि छान बेक झाल्यानंतर अशा पद्धतीने त्याला कट करून घेतलं. खरं सांगते, पहिल्यांदाच बनवली पण इतकी मस्त झाली की नाही आणि चवसुद्धा एक नंबर लागली. बाहेरून कशाला आणायची, मग घरीच बनवायची. पण माझी बनवायची पद्धत तुम्हाला आवडली की नाही कमेंट्स करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. सीझन संपायच्या अगोदरच ही रेसिपी तुम्ही बनवून घ्या. मैद्यामध्ये थोडंसं मीठ, थोडासा ओवा आणि तेल टाकून घेतलं. चिमूटभर खायचा सोडा जरूर टाका. छान असं मिसळून घ्यायचं, त्याचा गोळा झाला पाहिजे इथपर्यंत तेल घालायचं. पाणी टाकून एकदम नरम असं पीठ चुरून घ्यायचं. सारण बनवण्यासाठी तेलामध्ये लसण, हिरवी मिरची, तुरीचे सोले, धने, जिरं, सोप छान भाजून घ्यायचं. हे भाजल्यानंतर त्यामध्ये कोथिंबिरी, चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्सरमधून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. खलबत्त्यात वाटलं तरीही चालेल. आणि थंड झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे बॉल बनवून घ्या.
तोपर्यंत मैदाही नरम झाला. अजून एकदा छान असा चुरून घेतला आणि एकसारखे त्याचे गोळे बनवून घेतले. त्यानंतर पारी बनवून घ्यायची आणि त्यामध्ये थोडं जास्तच मी सारण भरून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी मला भरलेली कचोरी ही आवडते, एकदम रिकामी रिकामी अशी कचोरी खाल्ल्या जात नाही. छान त्याला प्रेस करायचं, अशाच कचोऱ्या हे बनवून घ्यायच्या. हलकंसं तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये कचोरी सोडायची. छान अशी फुलल्यानंतर उलटून घ्यायची. उलट पुलट करून मस्त दोन्ही बाजूनी छान लालसर होईपर्यंत कचोरी बारीक ते मीडियम गॅसवर तळून घ्यायची आहे. एकदम खुसखुशीत अशा ही कचोऱ्या बनवून तयार होते. आता तुरीच्या कचोऱ्या खरंच खूप मस्त लागते, त्यासाठी सीझन संपायच्या अगोदर ही बनवून घ्या. तर पाहू शकता आतमध्ये सारणही खूप छान असं भरलेलं आहे, चवीला सुद्धा एक नंबर आहे.
तुम्हाला जशी आवडेल ना तशी खाऊ शकता, पण बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करा.
तुम्हाला माहीत आहे का, आजची रेसिपी खास माझ्या आईची रेसिपी आहे. त्यासाठी खोबऱ्याचे तुकडे, शेंगदाणे, 1 चमचा चण्याची डाळ, 1 चमचे धने घेतले. छान भाजून घेतल्यानंतर मिक्सरला वाटून घ्यायचं. त्यामध्ये कांदा, हिरवी मिरची, लसण, अद्रक छान भाजून घ्यायचं. कोथिंबीरही टाकायची, मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं, दोन्ही एकत्रच वाटायचं. आता या ठिकाणी वांगे घेतले, मुळा घेतला, गाजर घेतला, तुरीचे सोले, हरभऱ्याचे सोले, वटाणे, शिमला मिरची, जेवढ्या भाज्या होत्या ना तेवढ्या भाज्या घेतल्या. मसाल्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, गरम मसाला, कस्तुरी मेथी टाकली, सर्व एकत्र केलं आणि वांग्यामध्ये छान हे भरून घेतले. त्यानंतर तेलामध्ये वेलची, जिरं, मोहरी, थोडंसं मीठ, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं गरम मसाला टाकला. छान झाल्यानंतर त्यामध्ये ही भरलेली वांगी आणि बाकीचा मसाला टाकून दिला. आता मिक्सरच्याच भांड्याला विसळून थोडं पाणीसुद्धा घातलं. आता झाकण ठेवायचं आणि बारीक गॅसवर होऊ द्यायचं. हे पहा, 50% वांगे याच ठिकाणी शिजले जातात आणि त्यासोबत मसालासुद्धा अप्रतिम असा हा होतो. त्यानंतर जसा तुम्हाला रस्सा बनवायचा ना तसं पाणी टाकून घ्या. वरून थोडंसं मीठ टाकून घेतलं. आता छान वांगी शिजल्यानंतर त्यावरून कोथिंबीरी फिरवायची आणि खूपच मस्त अशी ही भरलेली वांगी तयार झाली. आता ही वांगी जास्तीत जास्त पौष महिन्यामध्ये केली जाते आणि त्यासोबत हा मस्त असा आसट भातसुद्धा केला. तर आजची रेसिपी खरंच खूप मस्त झाली, पण तुम्हाला आवडली की नाही कमेंट्स करायला मात्र विसरू नका.